श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिना चालूही झाला आणि मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती देखील आता होणार आहे. दोन डिसेंबरला मार्गशीर्ष महिना चालू झालेला होता आणि आता मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती ही एकतीस डिसेंबरला होणार आहे. शेवटचे आपल्याकडे फक्त दहा दिवस शिल्लक आहेत. या दहा दिवसांमध्ये आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे. आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो संपून जावा. त्याचबरोबर घरातील दारिद्र्य, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष हे सर्व दोष संपून जावे यासाठी मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा सर्व महिन्यांमध्ये खूप पवित्र महिना मानला जातो. भगवान विष्णू म्हणतात की महिन्यांमध्ये मी स्वतः एक मार्गशीर्ष महिना आहे, हे त्यांनी भगवद्गीतेमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी आपल्याला भगवद्गीतेमध्ये असंही सांगितलेलं आहे की वृक्षांमध्ये मला पिंपळ वृक्ष हा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपण पिंपळ वृक्षाची देखील मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप सेवा उपासना करत असतो. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला भरपूर उपाय आणि सेवा करायची असतात. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण विष्णू सहस्रनामचं पठण केलं पाहिजे, गजेंद्र मोक्ष स्तोत्रमचं पठण केलं पाहिजे, त्याचबरोबर विष्णू चालिसा, लक्ष्मी चालिसा या सर्व सेवा आपण घरामध्ये केल्याच पाहिजे. एक वेळेस आपल्याकडले माता लक्ष्मीची सेवा कमी झाली तरीही चालेल, पण भगवान विष्णूंची सेवा ही आपल्याला खूप जास्त प्रमाणात करायची असते, कारण माता लक्ष्मीला सर्वात प्रिय आहे तर ती म्हणजे भगवान विष्णूंची सेवा. त्यामुळे आपल्याला आपल्याला ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मी भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होईल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मी पृथ्वीतलावरती आलेले असतात आणि भ्रमण करत असतात की कोण त्यांची खूप जास्त प्रमाणामध्ये सेवा करत आहे, उपाय करत आहे, कष्ट करत आहे, हे संपूर्णपणे ते सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये येऊन बघत असतात. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत हे किती पवित्र मानलं जातं. यावेळेस आपण माता लक्ष्मीची सुद्धा आपल्या घरावरती सुख, समृद्धी, शांती राहावी यासाठी त्यांची सेवा करत असतो. तर दिवा जो असतो तर तो बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि या सकारात्मक लहरी आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. आपल्या आजूबाजूला असे काही लोक असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती अजिबातच बघवत नाही.
ज्याला आपण शत्रुपीडेचा त्रास म्हणत असतो. आणि या शत्रुपीडेच्या त्रासामुळे आपल्या घरामध्ये कधी कधी खूप आजारपण, संकटे, दुःख, अडचणी ह्या चालू असतात. त्यासाठीच हे जे काही शत्रू आहे आपले तर ते संपून जावे, त्याचबरोबर जीवनातील सर्व जो काही पितृदोष आहे तर तो नष्ट व्हावा, गरिबी संपावी, यासाठी आपल्याला या मार्गशीर्ष महिन्या संपण्याच्या अगोदर हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता भासू नये. माता लक्ष्मीने अखंड आपल्या घरामध्ये निवास करावा. आपण जे काही काम हातामध्ये घेतो तर ते पूर्णत्वास जावं, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळावं आणि त्यांची आपल्यावरती कृपा व्हावी, यासाठीच आपल्याला हा दिवा लावायचा असतो. आपण प्रत्येक देवी देवताला दिवे लावत असतो आणि ते वेगवेगळ्या प्रकारे आपण लावत असतो. आता शनिदेव असेल तर त्यांच्यासाठी आपण मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो, त्याचबरोबर हनुमंतरायांसाठी आपण चमेलीच्या तेलाचा दिवा लावतो. अशाच पद्धतीने आपण तुपाचे दिवे लावतो, त्याचबरोबर तिळाच्या तेलाचे दिवे हे लावत असतो. पण आता हा दिवा जो आहे तर तो आपल्याला कशा पद्धतीने लावायचा आहे तर ते आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम तुम्ही ज्या दिवशी हा दिवा लावणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपली रोजची जी घरातील देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. हा दिवा तुम्ही कोणत्याही दिवशी लावू शकता, तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही लावू शकतात. गुरुवार असेल, शुक्रवार असेल, शनिवार असेल, कोणत्याही दिवशी लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळी पाच ते सातचा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये तुम्हाला लावायचा आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा दिवा लावता येणार नाही. त्यानंतर आता काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात प्रथम आपले संध्याकाळी पाच ते सातच्या वेळेस आपलं संपूर्ण घर स्वच्छ व्यवस्थितपणे साफ करून घ्यायचं आहे. घरामध्येच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेट खाली तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. प्लेटमध्ये कुंकवाच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढल्यानंतर मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना ते अखंड अक्षदा आपल्याला घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले किंवा फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. आणि मूठभर तांदूळ तुम्हाला त्या स्वास्तिकवरती टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक रुपयाचं जे नाणं असतं तर त्या तांदळाच्या मध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. नंतर एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती ही लक्ष्मी देवीला अतिशय प्रिय असते, त्यामुळे मातीचीच पंती घ्यायची, तर कोणत्याही धातूचा दिवा तुम्हाला इथे घ्यायचा नाहीये. मातीची पंती स्वच्छ असावी, कुठेही तुटलेली फुटलेली अशी अजिबात नको. त्यानंतर तुम्हाला जो दिवा आहे तर त्या दिव्यामध्ये तिळाचं जे तेल असतं तर ते टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तूप टाका, या दोन्हींपैकीच तुम्हाला एक गोष्ट त्यामध्ये टाकायची आहे. तूप हे गाय म्हशीचं नसावं, शुद्ध जे गावरान गाईचं तूप असतं तर ते तूप तुम्हाला त्यामध्ये टाकावं लागेल. एकतर तिळाचं तेल टाका किंवा गाईचं तूप तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे.
त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा आपल्याला त्या तांदळावरती ठेवायचा आहे. देवाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला अकरा अखंड अक्षदा म्हणजे अकरा अखंड जे तांदूळ असतात तर ते टाकायचे आहे, एक लवंग टाकायचे आहे आणि त्यानंतर एक वेलची त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर हा ही जी प्लेट आहे तर ही प्लेट तुम्हाला आपला जो घरातील ईशान्य कोपरा असतो तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे. ईशान्य कोपरा ज्या ठिकाणी तुम्ही प्लेट ठेवणार आहात तर तिथे व्यवस्थितपणे अगोदर तो कोपरा व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर ही प्लेट तुम्हाला ठेवायची आहे. दिव्याचं जे तोंड आहे पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला तुम्ही करू शकतात. ईशान्य कोपरा हा आपल्या देवांचा जो भाग आहे तर तो मानला जातो, त्यामुळे ईशान्य कोपऱ्यात ठेवायचा आहे. आता जर तुम्हाला ईशान्य कोपरा तुमच्या घरातला समजत नसेल किंवा तिथे काही सामान असेल तर मग तुम्ही देवघरामध्ये हा जो दिवा आहे तर तो ठेवा, पण जर जमत असेल तर ईशान्य कोपऱ्यामध्ये आवर्जून ठेवायचा आहे. नंतर दिव्याला नमस्कार करायचा आहे, तिथे आसन टाकून बसायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हे संपूर्ण करत असताना आपला चेहराही दक्षिण दिशेला होता कामा नये किंवा दिव्याचा जे ज्योत आहे तर ती सुद्धा दक्षिण दिशेला होता कामा नये. त्यामुळे पूर्व पश्चिम शक्यतो करून दिवा लावण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा चेहरा पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे होईल. आता त्यानंतर तुम्हाला तिथे सेवा करायची आहे. पहिल्यांदा तुम्हाला तिथे सेवा करायची आहे ती म्हणजे कनकधारा स्तोत्रमची. तुम्हाला कनकधारा स्तोत्रम हे तिथे तुम्हाला पाच वेळेस म्हणायचं आहे आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्रम म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम एकदा म्हणायचं आहे आणि पाच वेळेस तुम्हाला कनकधारा स्तोत्रम म्हणायचं आहे. आता ही संपूर्ण तुमची सेवा झाली की भगवान विष्णू माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की माझ्या घरातील जे काही दोष असेल मग ते पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, नजरदोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा हे सर्व दोष संपून जाऊ द्या, घरातील दारिद्र्य संपू द्या, गरिबी संपू द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मी तुम्ही एकत्र निवास करा, या घरामध्ये अखंड तुम्ही निवास करा, या घरामध्ये कधीच पैशांची धनधान्याची कमतरता येऊन देऊ नका, अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. हे संपूर्ण झालं की त्यानंतर दिवा हा आपली जोपर्यंत सेवा चालू आहे तोपर्यंत दिवा जळून द्यायचा. नंतर सेवा झाल्यानंतर दिवा विझला तरीही चालेल, पण मध्ये दिवा विझता कामा नये याची काळजी घ्या. आता हे सर्व झालं की त्यानंतर दिवा काढून घ्यायचा, स्वच्छ धुवून पुसून दिव्यातलं जर साहित्य शिल्लक असेल तर ते निर्माल्यात टाकून द्यायचं. आता खाली जे तांदूळ ठेवलेले होते आणि एक रुपयाचं जे नाणं ठेवलेलं होतं तांदळामध्ये घालून आपण, तर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये हे थोडेसे तांदूळ आणि एक रुपयाचं नाणं ते ठेवायचं. त्याची एक तुम्हाला पोटली तयार करायची आहे. त्या पोटलीला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आणि त्यानंतर ती तुम्हाला तुमच्या पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवायची आहे.
आणि सतत ती आपल्याला आपल्या जवळ ठेवायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी या नेहमी आपल्याकडे आकर्षित होत राहतील. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. उरलेले जे तांदूळ आहेत थोडेसे तांदूळ पक्ष्यांना घालायचे, उरलेले तांदूळ तुमच्या साठवणीच्या तांदळामध्ये तुम्ही एकत्र करू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि नक्की तुम्ही घरामध्ये हा सेवा करत चला, त्याचे अजून खूप चांगले फायदे होतात. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.